अरे बापरे, शेतकऱ्याचं गोट्यातून मिलिंद एकबोटेंना जाहीर आव्हान. तर संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची व्यथा थेट गोट्यातून सरकारपर्यंत बघा न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज माझी परिस्थिती अशी आहे का म्हणजे आज सकाळपासून आम्ही कुणी जेवण नाही केलं. मिलिंद एकबोटे सारखा येडा माणूस आहे ना अख्ख्या महाराष्ट्रात पण सापडणार नाही.
नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे संगमनेर तालुक्यातील रायतवाडी गाव या ठिकाणाहून. प्रेक्षकांनो, आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत, आपण न्यूज NMPच्या माध्यमातून बघत आहात, हा गाईचा गोठा आहे आणि या ठिकाणी एका शेतकऱ्याची सर्व व्यथा आपण समजून घेणार आहे. नेमक्या शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहे, या ठिकाणी काय घटना घडलेली आहे, या शेतकऱ्याचं नेमकं दुःख काय आहे आणि हे दुःख आपण हे सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न न्यूज NMPच्या माध्यमातून करणार आहोत. का हा शेतकरी चिडलेला आहे, या शेतकऱ्याला अशी काय वेदना झालेली आहे, काय दुःख या शेतकऱ्याचं आहे, हे जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ न्यूज NMPच्या माध्यमातून नक्कीच बघा.
शेतकरी रायतेवाडीचा नवनाथ बांगर. माझी आता 20 दिवसात तिसरी गाई पडलेली. बहुतेक गोरक्षकांना किंवा जे गायरक्षण करणारे, जे स्वतःला गोरक्षक म्हणतात, यांना प्रत्येकाला फोन करून झाला आहे. आज माझी गाई जनली तर भटक्या कुत्र्यांनी आज माझ्या गाईची कंडिशन जर तुम्ही बघितली तर आबा अशी गाई फाडलेली. गाईला कमीत कमी मी 10 दिवसात 15-1 हजार रुपये खर्च केला आणि आज ती गाई फाडलेली आहे. ती गाय आज मृत्यूच्या दाढीत आहे. तो गोरक्षक तर यायला तयार नाही. जे कोणी हिंदू धर्मरक्षक म्हणत असतील, गोरक्षक म्हणत असतील, आमच्यासारख्या शेतकऱ्यांची व्यथा त्यांना कळती का? जर खरोखर ते गोरक्षक असेल त्यांनी ही गाई आहे ना त्यांच्या घरी नेऊन सांभाळावी, फक्त 10 दिवस सांभाळावी. मी 15,000 रुपये 11,000 रुपये त्यांना द्यायला तयार आहे.
एकंदरीत घटना काय झाली, कसं काय कुत्रे इथपर्यंत आले, कशी फाडली, एकंदरीत कसा तो काय प्रसंग होता, तुम्हाला तो आठवतो?
काय झालं का आता गाई जनली का आता सध्या असं झालेलं आहे का कोणी गोरे नेऊ नाही राहिले. सध्या सगळी परिस्थिती अशी बिकट झाली का भाकड गाय कोण नाही नेऊ राहिले. जे अशा गाय बांधलेल्या बाहेर यांच्यामुळं हे जे गावकुत्रे असते यांना ते चटक लागलेली, रक्त लागलेले, म्हणजे नरभक्षक झालेले कुत्रे, त्याच्यामुळं हे झालं. आता जनलेली गाई आहे, तिचा वास पडल्यानंतर त्यांनी गाईवर डायरेक्ट हे करून आम्ही हाडाहाड करतोय तरी त्यांनी लोचके तोडले. आता तुम्ही प्रत्यक्षात कंडिशन बघितलेली आहे, म्हणजे आता ही गाई डायरेक्ट मरणाच्या स्टेपला आहे. आता
याच्या अगोदर देखील तुमच्या एका गाई संदर्भात काही घटना घडली होती, तर अशी पण
दोन गाय गेलेले आहे सर आमच्या अजून 15 दिवसापूर्वी.
तो काय घटनाक्रम होता, नेमकी काय घटना?
त्यावेळेस काहीच नाही सर, आमच्याकडं काय काय झालं काय 20 दिवसात 3 गाय बसलेले आहे.
आणि सगळ्यात चांगल्या गाय बसलेल्या, सगळ्यात जाणणाऱ्या गाय बसलेल्या आहे. आम्हाला सरकारकडून 1 रुपयाची मदत भेटलीच नाही, एकाही पुढाऱ्याकडून नाही भेटली. जे स्वतःला गोरक्षक समजतात हे तर एकदाही आले नाही, 10 वेळेस फोन केलेले. माझे कॉल त्यांचं कॉल रेकॉर्डिंग आहे. ज्यावेळी मी गोशाळेत सोडायला गेलो तर गोशाळेत करे फाट्याला मला 2100 रुपयाची पावती दे म्हटले ते.
तुम्हाला?
हो, इथून मागं ते फुकट घेत होते, नाही तर त्यांच्याकडे CCTV camera on आहे. त्यांच्या CCTVत मी गाई सोडल्यानंतर मी पैसे देतो म्हटलं, मी पावसात गाई नेऊन सोडली तर 2100 रुपयाची पावती कर म्हणत होते. आम्ही पिसलेले शेतकरी आहे. असं जर हे गोरक्षकांचा हा धंदाच झाला ना, पहिले फुकट नेत होते ना, आता 2100 रुपयाची पावती फाड म्हणते. मी माझ्या म्हणजे वैतागलेला असल्यामुळं तुम्हाला काय करायचं करून घ्या म्हणून मी निघून आलो. गाडी भाडं माझं 800 रुपये गेलं तिथं सोडायचं, वरून 2100 रुपये ते पावती मागत होते.
स्वतः इथून गाडी करून घेऊन गेले.
हो हो हो, माझ्याकडे तारीख वेळ सगळं आहे त्यांचं. वार शनिवार होता, मी गाई नेऊन सोडली संध्याकाळच्या वेळेत 6 वाजून 10 मिनिटाचा टाईम होता. गाई आज सोडल्यानंतर बाहेर आल्यानंतर ते 2 जण आले, ते 2100 रुपयाची पावती फाड म्हणत होते. मी तिथं ते बोर्ड वाचला, दोषी म्हणून कोण अध्यक्ष आहे त्यांना फोन करतो म्हटलं, ते नंबर सांगितला तेव्हा ते म्हणे ठीक आहे ठीक आहे, नंतर फोन पे मारा. मी काय त्यांना पैसे दिले नाही. इथून मागं फुकट गाय नेत होते आणि मग आज गाई सोडल्यानंतरही पैसे मागू राहिले. याचा अर्थ हा धंदा झाला ना सर.
आता ही एक गाई, ती एक गाई, अशा दोन गाया झाल्या.
ती तिसरी गाई सर ही.
तिसरीचा काय घटनाक्रम होता?
हो, पहिली ते एक गाई मी इथं गाडलीच, दुसरी गोशाळेत नेऊन सोडली. आता ही गाई मरणाला वरून पाऊस चालू आहे, कुठं टाकायचं तुम्ही सांगा ना. तिकडे एक गोरा आहे, गोरा झालेला, आता करायचं काय त्या गोऱ्याचं?
यामध्ये तुमचं एकंदरीत नुकसान काय होतं?
माझं सर, माझं कमीत कमी 40-42 हजार रुपये दवाखान्याचं म्हणजे मेडिकलवाल्याचं बिल झालेलं आहे. रेणुका मेडिकल आणि इथं रायतेवाडी फाट्यावर शशी गुंजाळे त्यांच्याकडून मी औषध आणलेले, ते पण उधारीत आणि डेअरीतून काय आणलेले. आणि माझा वैयक्तिक 50-50 हजारांनी जरी धरलं तर 1.5 लाखाच्या 3 गाया गेल्या, जाणाऱ्या गाय आजच्या 40-42 हो, आणि 1.5 लाख रुपये हो.
म्हणजे मेडिकलचा एकूण खर्च 40-42 हजार रुपये तो आणि 1.5 लाख रुपये.
20 दिवसात जर एखाद्या शेतकऱ्याला हानी येत असली आणि आज तुम्ही माझा जर गोठा बघत असेल तर तुम्ही त्याचा लाईव्ह करा, किटल्या किती माझ्याकडं. माझा डेअरीत 2 नंबर येणार दुधाला मी हे करीत होतो.
या पुढं बोल, चालता चालता बोलू आपण. गोठा आहे,
हो
काय मागणी तुमची या सरकारवर? जर तुम्ही बोलताय तर सरकारवर नेमकं तुम्हाला
या सर. सर ऐका, अबे हे माझ्या किती 15 लिटर, 10 लिटर आणि 25 लिटरच्या किटल्या माझ्या, ही पूर्ण दावून भरेल होती. एक 20 दिवसात पूर्ण दावून रिकामी झाली सर. माझ्या का गाया धुवायचं मशीन पण आहे, पण आज अशी कंडिशन झाली का माझं 1 लिटर दूध जातं सर. पण सरकारला एवढीच विनंती का तुम्ही हे जे गोरक्षक पाळले किंवा तुम्ही, आमचं म्हणणं नाही का गाई खाटकांनाच दिल्या पाहिजे, तुम्ही फक्त जसं गोशाळेला देते अनुदान तसं आमच्यासारख्या शेतकऱ्यांना अनुदान द्या. आमच्यासारख्या शेतकऱ्यांना अनुदान नका देऊ.
म्हणजे तुमचा गो हत्येला विरोध आहे, गो हत्या झाली नाही पाहिजे.
हो, 100% शक्य, 100% गोहत्या कधी नाही झाली पाहिजे सर. गोहत्या झाली नाही हे तर ठीक आहे, पण तुम्ही जर शेतकऱ्यांना जर तुम्ही गोशाळेत जर गाई बसलेली गाईला अनुदान देते तर मग शेतकऱ्याच्या गोठ्यावर का नाही देते?
नक्कीच.
घ्या ना शेतकऱ्यांना.
महत्वाचा प्रश्न महत्वाचा आहे तुमचा, त्याला उत्तरही मिळणं अपेक्षित आहे. कारण जर गोशाळेला अनुदान देत आहे तर मग शेतकऱ्याला गोठ्यातच ते अनुदान दिलं तर शेतकरी गोशाळेऐवजी गोठ्यातच ते जनावर सांभाळू शकतो.
सर ऐका ना, तुम्ही न्यूजवाले ना सर, तुम्ही न्यूजवाले ना सर.
बोला बोला.
फक्त मला एक सांगायचं आहे का IBN लोकमतला ज्यावेळेस आमचं लाईव्ह झालं, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं, ज्यांना आमची व्यथा कळाली ते आमच्या गोठ्यावर आले, त्यांनी आमची सत्य परिस्थिती मांडली. आणि ज्याच्यात 10-12 जण जे स्वतःला अंधभक्त गोरक्षक समजिते त्यांच्या घरी एकतरी गाय आहे का, त्या सगळ्यांना मी माझ्या नंबरसहित व्हॉट्सअपला माझा नंबर दिला आणि कॉन्टॅक्ट करा म्हटलं. सत्य परिस्थिती येऊन बघितल्यानंतर सर आता तुम्ही बघा पाऊस पडतो, ती गाई तिथं कंडिशनमध्ये, तुम्ही सांगा आम्ही काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी. माझा अवतार बघा सर, ती गाई उचलायची का आम्ही कपडे हे करायचे, आम्हाला पोटाला अन्न नाही, काय करायला पाहिजे सांगा सर. जे सरकार स्वतःला अनुदान देतं हे करतं, शेतकऱ्यांची परिस्थिती काय एकदा येऊ बघायला पाहिजे ना, आमदार खासदार कोण असेल त्यांनी.
ज्यावेळेस तुम्ही IBN लोकमतवर झळकलात, दिसलात, तुमची बातमी झाली, डिबेट झाली, त्यानंतर कुणी गोरक्षक किंवा या गावचे नेते पुढारी?
आमच्या गावातील जे माजी सरपंच आहे सतीश अण्णा तनपुरे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, आमचे दूध डेअरीचे म्हणजे चांगले पशुपालक आहे, दूध उत्पादक आहे सुनील मांडेकर यांनी ज्यावेळेस ही घटना झाली त्यानंतर आम्हाला भेट दिली, सातवंपर हे केलं, आम्हाला नाही का म्हणजे एक पाठिंबा दिला का नाही का परत आपण याच्यातून उभा राहू. म्हणजे असे काही सर्वसामान्य आमच्या गावातही पण आहे ना पाठिंबा देणारे कार्यकर्ते आहे, नेते पण आहे. या सगळ्यांचं मी आभार मानतो. विशेष करून दत्ताभाऊंनी जे आम्हाला पूर्ण महाराष्ट्रावर प्रसिद्धी नाही दिली, पण एक शेतकऱ्यांचा प्रश्न पोटतिडकीनं मांडला दत्ताभाऊंनी, त्याबद्दल मी दत्ताभाऊ ढगे यांचे पण आभार मानीन. पण त्याच्यात जे म्हणजे गोपालकांची समस्या जाणून घेणारे जे जे लोक आहे, विलास बडे साहेब असतील IBN लोकमतचे, त्यांनी एकदम मुद्देसूद मुद्दा मांडला, त्या सगळ्यांचा मी आभार मानतो. पण आपण पण आला मुळा प्रवार न्यूजकडून आमच्या शेतकऱ्यांची व्यथा मांडली आणि जास्तीत जास्त प्रसिद्धी झाली पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही घटना गेली पाहिजे, अशी आपण विनंती.
त्याला जोडून एक प्रश्न करतो तुम्हाला, तुम्ही IBN लोकमतवर गेलात त्यावेळी त्याच कालखंडामध्ये थांबले मिलिंद एकबोटे यांनी असं सांगितलं का जर्सी गाई या डुकरापासून गाढवापासून बनलेल्या आहे आणि त्याचं जे दूध आहे हे विषारी आहे असं ते बोलले. यामध्ये शेतकऱ्यांचं काय नुकसान होणार आहे किंवा काय नुकसान होऊ शकतं याबद्दल तुम्हाला काय वाटतं का?
सर ऐका ना, आत्तापर्यंत म्हणजे कोणताही मोठा पुढारी असला, गावठी गाईचं दूध कोण पितो? सगळे जर्सीच गायींचं पिते ना. मिलिंद एकबोटेचं वय किती हो, म्हणजे आपल्यापेक्षा वयाने मोठे, आत्तापर्यंत ते गावठी गाईचं दूध पित होते का ना? म्हणजे त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला का, मग ते जर इतके शास्त्रज्ञ आहे ना, मग या गायांचं हे करायलाच नाही पाहिजे ना त्यांनी. त्यांचा इतका अभ्यास आहे ना, मग पूर्ण शेतकरी वर्ग जो त्या म्हणते ना हे नाही का गाढवापासून झाली निर्मिती, मग हे दूध निर्मिती पिशव्या कुठून येते दुधाच्या? मिलिंद एकबोटेसारखा येडा माणूस आहे ना अख्ख्या महाराष्ट्रात पण सापडणार नाही.
एकदा तुम्ही चौकशी करा चांगलं, त्यांना म्हणा एकदा शेतकऱ्याच्या ना माझं एक जाहीर आव्हान आहे, मिलिंद एकबोटेला फक्त म्हणा 2 दिवस माझ्या गोठ्यात येऊन राह, जाहीर चॅलेंज आहे त्याला म्हणा.
नक्कीच. आता तुमच्यापाशी एकूण किती गाया शिल्लक आहे?
सर आता माझ्याकडे जर तुम्ही बघितलं ना, एका बाजूनी ना 8 होत्या, एका बाजूने 8 होते, 16 गाय होते.
या गोठ्यामध्ये एकूण 8 गाया होत्या, 16 गाया होत्या.
16 गाय होत्या सर. कुठे पण बघा कितले,
इकडच्या लाईनीत 8 होत्या, इकडच्या लाईनीत 8 होत्या.
हो आता फक्त 4 गाया राहिल्या,
आता तुमच्याकडं एकूण 1 2 3 4 आणि जे बाहेर आता ही गाई बसलेली आहे, म्हणजे थोडक्यात तिचं नईमध्येच असं होणार आहे.
4 गाया राहिल्या, एक बाहेर पडलेली सर. सर ऐका ना, वरून पाऊस पडतोय, सांगा ना काय करायला पाहिजे तुम्ही.
नक्कीच या ठिकाणी जर प्रेक्षकांना आपण जर बघितलं तर या 16 गायांच्या गोठ्यामध्ये आज फक्त 5 पैकी या 4 गाया आज उभ्या आहेत. या 5 पैकी एक गाई आज या ठिकाणी बसलेली आहे आणि या शेतकऱ्यांची व्यथा आपण न्यूज NMPच्या माध्यमातून त्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. शेवटी काय आवाहन करणार तुम्ही शेतकरी बांधवांना किंवा या सरकारला कळकळीची काय विनंती असणार आहे तुमची?
मी शेतकरी बांधवांना फक्त एकच विनंती करेन सर, का जे पाठीमागं काही एक तहसीलला प्रांताला आंदोलन झाले गोरे सोडो, तर प्रत्येक शेतकरी बांधवांना माझी या मागं एकच विनंती राहील का प्रत्येक शेतकऱ्याचे एक गोट एक भाकड गाई किंवा प्रत्येक शेतकऱ्याचे कमीत कमी एका गावातून जर 500 लोकसंख्येत जर गाव असलं त्याच्यात 200 गोरे तयार होऊ राहिले, तर प्रत्येक शेतकऱ्याला जो शेतकऱ्यांच्या निगडीत प्रश्नासाठी भांडू राहिला त्या माणसाच्या पाठीमागं तुम्ही उभं राहिलं पाहिजे. तो कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही जातीचा असो, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी निगडीत जो माणूस उभा राहील ना त्या माणसा पाठीमागं राहिलं पाहिजे. आता तर मी तर माझा तर धंदा बसलेला असेल, मी दूध धंदा, मी पूर्ण म्हणजे एक मानसिक स्थिती बिघडलेला माणूस आहे, पण मी आजपासून का प्रत्येक गोठ्यावर जाऊन लोकांना हेच सांगणार आहे की एक मोठं आंदोलन करावं लागणार आहे आता तालुक्यातच. आज माझी परिस्थिती अशी आहे का म्हणजे आज सकाळपासून आम्ही कुणी जेवण नाही केलेलं.
ही जी गाई आता पडलेली आहे, बसलेली आहे, जे काही आहे, याला जे नेणारे त्यांना काय आवाहन करू इच्छिता आपण?
सर सकाळपासून 5 ते 6 जणांना फोन केलं, कोणीच नेत नाही. जोपर्यंत धंदा चालू होता तोपर्यंत सगळे नेत होते, आता धंदा बंद झाला, कोणीच नेत नाही सर. ही सत्य परिस्थिती.
नाही असू द्या ना, धंदेवाल्याचं जाऊ द्या, परंतु गोपालन करणारे.
नाही कोणीच. मग जे गोरक्षक स्वतःला म्हणते, खाटीक म्हणते, खाटकांनी धंदा बंद केला, गोरक्षांनी पण धंदा बंद केला सर. आजची सत्य परिस्थिती. 20 दिवसात माझी तिसरी गाई आहे, सगळ्यांना फोन करून झालेले आहे सर, कुणीच नेत नाही. जोपर्यंत खाटकांना धंदा चालू होता तोपर्यंतच गोरक्षकांना धंदा चालू सर. ही सत्य परिस्थिती.